आजकाल वजन कमी करण्याची क्रेज आहे, मात्र ही क्रेज कधी जीवावर बेतू शकते याचा विचार कोणी करत नाही. तामिळनाडूच्या कन्याकुमारीमध्ये एका 17 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. केवळ यूट्यूबवरील ट्रेंड फॉलो करताना या मुलानं आपला जीव गमावलाय. चला, जाणून घेऊया ही दुःखद घटना आणि वजन कमी करताना तज्ज्ञांचा सल्ला का महत्वाचा आहे याचा आढावा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आता आम्ही जे सांगणार आहोत यावर तुमचा विश्वास बसणं कठीण आहे, मात्र सत्य लपवता येत नाही. वजन कमी करण्याच्या क्रेजमुळे कन्याकुमारीतील एका विद्यार्थ्यानं जीव गमावलाय. कन्याकुमारीच्या कोलाचेल गावात ही धक्कादायक घटना घडली. 17 वर्षीय शक्तीस्वरण हा होतकरू विद्यार्थी कॉलेजच्या प्रवेशापूर्वी स्वतःला फिट दाखवण्यासाठी त्यानं यूट्यूबवरील एका ट्रेंडला फॉलो करायचं ठरवलं. गेल्या 3 महिन्यांपासून तो केवळ ज्यूस आणि लिक्विड डाएटवर होता. अन्न खायला त्याने पूर्णपणे नकार दिला होता. मात्र या अति डाएटमुळे त्याच्या श्वसनाला त्रास होऊ लागला आणि अखेर त्याचा मृत्यू झाला. शक्तीस्वरनने डाएट सुरू करण्यापूर्वी कोणत्याही डॉक्टर किंवा डायटिशियनचा सल्ला घेतला नव्हता. काही औषधे आणि वर्कआउटही त्यानं स्वतःहून सुरू केलं होतं. त्यामुळे त्याच्या शरीरातील पोषक तत्वांची कमतरता त्याला भासू लागली आणि त्याचा श्वसन यंत्रणेवर परिणाम झाला. केरळमध्येही अशीच एक घटना घडली. 19 वर्षीय श्रीनंदाला ॲनोरेक्सिया नर्वोसामुळे जीव गमवावा लागला होता. वजन कमी करणं चुकीचं नाही, पण ते योग्य मार्गाने करणं गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे dietplan किंवा व्यायाम सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा डायटिशियनचा सल्ला घ्यावा. संतुलित आहारात फळं, भाज्या, प्रथिनं आणि फायबर यांचा समावेश असावा. भोजन सोडणं किंवा केवळ ज्यूसवर अवलंबून राहणं धोकादायक ठरू शकतं. नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि योग्य प्रमाणात पाणी पिणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शक्तीस्वरनच्या मृत्यूने आपल्याला एक धडा मिळालाय. सोशल मीडियावरील ट्रेंड्स आंधळेपणानं फॉलो करणं जीवघेणं ठरू शकतं. त्यामुळे वजन कमी करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या, संतुलित आहार घ्या आणि आपल्या शरीराची काळजी घ्या. एक निरोगी आयुष्य जगण्यासाठी चुकीच्या शॉर्टकट्सपासून दूर राहणं महत्त्वाचं आहे, हे या घटनेमुळे समोर आलंय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.